कृष्णा बाजी. चल. नमस्कार, काय नाव आहे याचं? बादल. कोणासोबत आहे?
एकावन्न एकावन्न.
याचं नाव पण
बादल भाऊ.
बादल नाव. कुठलं बादल? नमस्कार, क्या नाम है इसका? महावीर. का काय हो ये किस का काय बैल? का काय बैल? संभाजीनगर का. क्या नाम मामा इसका? का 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 काय? कन्नड़ कुंज खेड़े का बादल. इसका नाम क्या है? छिन्या. छिन्या. अर्जुन मित्रांनो.
बैल.
राणा.
बुलेट असं काही द्या काही ठेवून.
राज. अर्जुन. नागोरी. क्या नाम है इसका?
नाम क्या है उसका? बुलेट ना, बुलेट राजा.
बुलेट राजा. याचा
हम्म.
पलीकडं भुंगा.
काय पाहिजे?
याचं नाव काय?
ओम ओम.
कुठला? भूमीचा ओम. अलीकडला
चित्ता मासूळ.
चित्ता म्हणून.
चित्ता मासूळ. याचं नाव शंभू. मासूळचा शंभू.
हम्म पालका जुना बैल.
याचं नाव काय?
हम्म पालका.
जुना हिंद केसरी पालख्या.
पेपर केला म्हणे काय?
क्या नाम है इसका?
बादल है ना?
इसका नाम सुंदर.
हा सुंदर.
का काय?
मुंबई.
अंबई का
टायगर.
टायगर. का काय टायगर?
आंबा आहे.
अंबई का टायगर. कुठला आहे बैल? देवपूरचा. आणि यो
राज चिंचोली.
नाव काय याचं?
किरण दादा बिवरल भाऊ.
बादल. याचं रबल्या बाबल्या.
बाबल्या.
यो कारगिल. पलीकडला बांडा. हा नाग्या. हा नेवपूर कन्नड एक्सप्रेस नाग्या. वाकीकरांचा देवा. गणेश माऊलीकरांचा पिन्या पिल्या पिल्या.
नाव काय?
याचं ना
नाव नाव
हे कोणाचं आहे मग? काय नाव याचं? राधे. मौळ.
उंडंगा आपली याचं बसलं हट्टी बोली.
हट्टीबोलीचा. हा सारोळ्याचा. हा captain Chhatrapati संभाजीनगर express captain.
राम राम. कुठला आहे बैल? तांडोळ. काय नाव याचं? हाँ, तेजा. क्या नाम है इसका?
कन्हैया.
का काय आने का का नहीं? जावेद दुर्गर भी आएंगे फिर. उसका नाम?
सरपंच.
सरपंच. उधर बेंदा वो किसका है? नाही. काय नाव आहे याचं? कुठला बैल? संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस. नाना, काय नाव आहे? तुफान. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस तुफान. कुठला बैल या? बैल कुठला आहे? काय नाव आहे? Piston. Chhatrapati संभाजीनगर express piston. कुठला आहे बैल?
केळगाव.
हा, केळगाव.
केळगाव केळगाव.
काय नाव आहे याचं?
चैतन्य.
चेतन. केळगावचा चेतन.
कुठले ती?
तुम्ही कुठले?
केळगाव.
केळगाव.
केळगावची. केळगाव.
काय नाव आहे याचा मालिका मागच्या बैलाचा?
जलवा.
जलवा. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस जलवा. कन्नड एक्सप्रेस रुद्राशेठ. पेंडगावचा गुलालाचा मानकरी. कुठला बैल? काय नाव आहे याला? आदत किंग राज.